मूर्तिजापूर तालुक्यातील गो तस्करी व गोवंश विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असून त्याचप्रमाणे मूर्तिजापूर शहर पोलीस, माना पोलीस, ग्रामीण पोलीस या पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या प्रमाणात गोवंश कत्तलखाने असल्याचे मागील काही दिवसात झालेल्या कारवायावरून वारंवार उघड झाले आहे. गोवंश तस्करी व मांस विक्रीच्या व्यवसायात सामील आरोपी सुद्धा मूर्तिजापूर तालुक्यातीलच असून सतत होणाऱ्या गोवंश चोरी व प्रतिबंधित गोवंश विक्रीचा अवैध व्यवसाय सुरू आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशन हद्दीतील जामठी बुद्रुक येथील निलेश एकनाथराव गुल्हाने यांचे दोन बैल दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी चोरीला गेल्या असता त्यांची तक्रार माना पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली होती. यावरून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज संभाजी सुरोशे यांनी तपासचक्रे गतीने फिरवून पंधरा डिसेंबर रोजी आरोपीला तात्काळ अटक करण्यात आली. शेख अबुजर छोटे खान पठाण वय चोवीस वर्ष राहणार जामठी बुद्रुक, शेख मुजमिल अब्दुल जमील वय अठ्ठावीस वर्ष राहणार धोत्रा शिंदे असे तीन आरोपी सहभागी असल्याचे निष्पन्न झाले. आरोपींनी टाटा एस क्रमांक तीस ए बी पाचशे अठ्ठ्याण्णव हे वाहन चोरीच्या गुन्ह्यात वापरलेले पोलिसांनी जप्त केली आहे. टाटा एस वाहनासह जनावरे असा एक लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल माना पोलिसांनी जप्त केला असून त्यातील एक बैल जोडी हे आरोपींनी विक्रीतून आलेली अठ्ठेचाळीस हजार रुपयास आरोपी शेख मुजमिल यांच्याकडे ठेवले होते. सदर रक्कम ही शेख मुजमिल यांच्याकडून जप्त करून गुन्ह्यात वापरलेले टाटा एस ही जप्त करण्यात आली आहे. आरोपीपैकी शेख अबुजर हा फरार असून माना पोलीस त्यांचा शोध घेत आहे. माना पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सत्यजित मानकर, उमेश हरमकर, पोलीस कॉन्स्टेबल आकाश काळे करीत आहेत.
दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी माना पोलीस स्टेशन हद्दीतील जामठी बुद्रुक या गावातील निलेश गुलाने याच्या गोठ्यातून दोन बैल चोरला गेले होते. पोलिसांनी तपास केला. तपासामध्ये असे निष्पन्न झाले की दोन्ही बैल जे आहेत तर ते जामठी बुद्रुक येथे राहणारेच शेख समीर छोटेखान पठाण आणि शेख अबुजर छोटेखान पठाण या दोन्ही भावांनी ते बैल चोरलेले आहेत. बैल चोरल्यावर त्यांनी ते बैल मुजमिल नावाचा जो तिसरा आरोपी आहे, जो धोत्रा येथे राहतो, त्याच्याकडे ठेवले आणि त्यानंतर हे दोन्ही बैल हे तीन आरोपींनी दिग्रस येथे नेले. दिग्रस येथे नेल्यावर शेख अबुजर यांनी ती बैलजोडी जी आहे तर ते एका अनोळखी इस्माला विकली आणि त्यातून जे अठ्ठेचाळीस हजार रुपये जे त्याला प्राप्त झाले होते ते अठ्ठेचाळीस हजार रुपये त्यांनी शेख मुजम्मिल याच्याकडे ठेवले होते. शेख मुजम्मिल याला अटक केली असून पी सी आरमधून त्याच्याकडून ते अठ्ठेचाळीस हजार रुपये रक्कम जी आहे तर ती त्याच्या घरून पोलिसांनी जप्त केलेली आहे. शेख अबुजरचा तपास सुरू आहे, तो गुन्ह्यामध्ये फरार आहे. शेख अबुजर मिळाल्यानंतर त्याने ते बैल कोणाला विकले, तसेच त्याचे नाव निष्पन्न करणं, तसेच ते बैल हस्तगत करणं याची कारवाई सुरू आहे. सदर गुन्ह्यामध्ये ज्या वाहनाने धोत्रा येथून ते दिग्रसपर्यंत जे बैल नेण्यात आले होते ते वाहन देखील पोलिसांनी जप्त केले आहे. तुर्तास जप्त केलेली रक्कम जी आहे तर ती मान्य न्यायालयामार्फत फिर्यादीला लवकरात लवकर मिळावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.